हाय फ्रेंड्स, आज आपण चालले Jejuri चं Khandoba ला देवाचं दर्शन. हे बघा आमच्या बन्नी गोवाला चालल्यासारखं रेडी झाले.
गोव्याला चाललोय आपण. मग
दाखव तुझं. आपण कुठं चाललंय रे सांग.
आपण कुठं चाललोय सर? Jejuri Khandoba, Jejuri Khandoba, YelkotYelkot, जय मल्हार.
जय मल्हार.
हळू म्हण. अडचण होते तिथं. मागं ठेव, मागं आत्याच्या इथं टाक.
बघा कुठं बसलोय.
पेरू खाणार आहे काय?
सगळ्यांनी जेवलं. माझं उपवास असल्यामुळं मी नाही खाल्लं, मी ज्यूस पिलं. खा खा म्हणाला. कॉफी वगैरे पिलं आणि लई वेळ झालं. 7 वाजता आम्ही पोचलो Jejuri ला. उशीर झाला.
सोन्या Jejuri. काय तुम्ही ना सांगणार?
गर्दी थोडंफार कमी आहे. आमच्या बन्नीचं काय चाललंय बघा. बन्नीला खेळणी पाहिजे आहे.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
किती वाजले हो टाइम?
7:30.
7:30.
एक गीत सादर करीत आहे पूर्वा.
आपण जाऊया चल की वर. नाही नाही.
कोणाचा काढ?
बनी. YelkotYelkot.
आणि ते धनुष्य मनोमन घेऊन गेला. राजा जनकाला अतिशय आनंद झाला आणि सीता श्रीरामांना देण्याचा निश्चय जनकाने घडवूनही टाकला.
म्हण की काहीतरी मी पण टाकलोय तू इथे गेलास की
जय मल्हार.
आपण इथे थांबलो ना, त्याने आली की आपण थांबलो. नैवेद्य नैवेद्य, मग त्यानंतर
हे होतं आजचं व्लॉग. व्लॉग आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.